रामकृष्ण हरी मंडळी, आपण आषाढी एकादशीसाठी स्पेशल असे येथे साबुदाणा वडा रेसिपी तयार करणार आहोत. मी सुनीता Marathi Kitchen Kreation या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. नेहमी आपण हिरव्या मिरचीचा ठेचा घालून साबुदाणा वडा रेसिपी करतो, परंतु आज आपण लाल मिरची घालून साबुदाणा वडा रेसिपी करणार आहोत. तुम्ही रंग पाहू शकता, अतिशय सुंदर आलेला आहे आणि अगदी कुरकुरीत असे हे झालेले आहेत. तर झटपट अशी तयार करूया. सर्वप्रथम गॅसवर एक पातेलं ठेवून त्यामध्ये अर्धा तांब्या पाणी घालून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला एक वाटी साबुदाणा घेऊन येथे छान असा निवडून घ्यायचा आहे. यामध्ये गारगोट वगैरे काही असेल तर पाहून घ्यायचं. येथे आपल्याला पाण्याला अजिबात उकळी आणायची नाही, फक्त कोमट करून घ्यायचं आहे. हात बुडल तर त्याला चटका बसला नाही पाहिजे असं कोमट करायचं. तर हे पहा, यामध्ये पाणी घालून घेतलं. आता 15 मिनिटं आपल्याला ह्या कोमट पाण्यामध्ये साबुदाणा छान असा भिजवून घ्यायचा. त्यासाठी त्यावर झाकण ठेवायचं. 15 मिनिटं असंच झाकून ठेवायचं. आता 15 मिनिटांनंतर झाकण काढून पाहूया. हे पहा, अतिशय सुंदर असा आपला साबुदाणा झटपट फुललेला आहे. तर हाताने दाबून पाहायचा. हे पहा, या पद्धतीने आपला साबुदाणा छान असा फुललेला आणि फुगलेला आहे. तर आता आपल्याला यामधलं हे सर्व पाणी काढून घ्यायचं आणि साबुदाणा आपल्याला कमीत कमी 4 तास येथे भिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला यावर झाकण ठेवून बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता साबुदाणा भिजेपर्यंत येथे आपण 3 मध्यम आकाराचे बटाटे काढून घेतले. हे बटाटे आपण उकडून घेणार आहोत. त्यासाठी मध्यभागी एक चीर मारली आणि कुकरच्या डब्यामध्ये घालून घेतले. त्यानंतर 2 लिटरचा कुकर घेऊन त्यामध्ये अर्धा तांब्या पाणी घालून घेतलं. त्यामध्ये हा डबा ठेवून द्यायचा आणि त्यानंतर कुकरला लावून याच्या कमीत कमी 3 शिट्ट्या येथे आपल्याला करून घ्यायच्या आहेत. आता 4 तास झालेले आहेत आणि आपला साबुदाणा अतिशय सुंदर असा फुगलेला आहे. हाताने दाबून पाहायचा, मस्त असा भिजले गेलेला आहे. त्यानंतर हा आपल्याला या पद्धतीने मोकळा करून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला चिकटपणा किती आलेला आहे हे समजतं. अजिबात चिकट झालेला नाही. तुम्ही येथे पाहू शकता, हाताला अजिबात साबुदाणा चिटकत नाही आणि पिठाळी झालेला नाही. तर या पद्धतीने हा साबुदाणा भिजवून घेतला. त्यानंतर शेंगदाणे भाजून त्याचा कूट येथे आपण एका वाटीच्या प्रमाणात करून घेतलेला आहे. जसा लागल तसा हा आपण घालणार आहोत. साबुदाणा वड्यासाठी येथे आपण 3 बटाटे छान उलेपर्यंत उकडून घेतलेले आहेत. हे अतिशय महत्त्वाचा भाग आहे. त्यानंतर येथे साबुदाणा पूर्ण मोकळा करून घेतला. बटाटे छान असे सोलून घेतले. त्यानंतर यावर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा येथे मी घरी केलेलं लाल तिखट घेतलेलं आहे. हे आपण आवडीनुसार घालणार आहोत. तर सर्व साहित्य काढून घेतल्यानंतर सर्वप्रथम येथे आपल्याला साबुदाणा पूर्णपणे पुन्हा एकदा मोकळा झाला की ते पाहून घ्यायचं. त्यानंतर हे बटाटे कुस्करून आपल्याला यावर घालून घ्यायचे आहेत. तर आपण येथे तिन्ही बटाटे यामध्ये कुस्करून घालून घेणार आहोत आणि छान असे आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत.
तर मिरची मीठ घालण्याऐवजी आपण सर्वप्रथम बटाटा साबुदाण्यामध्ये छान असा एकजीव करून घेणार आहोत आणि त्यानंतर चवीनुसार मीठ, आवडीनुसार लाल तिखट आपण यामध्ये घालून घेणार आहोत. तर येथे आपण सर्व मिक्स करून घेतलं. आता चवीनुसार मीठ यामध्ये घालून घ्यायचं आणि त्यानंतर लाल तिखट आवडीनुसार तुम्हाला कसं तिखट हवं आहे त्यानुसार घालून घ्या. या लाल मिरचीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, नक्की पहा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यानंतर आपण येथे अर्ध्या वाटीच्या प्रमाणात शेंगदाणा कूट घालून घेतला. आता हे पुन्हा सर्व एकजीव असं करून घ्यायचं आहे. तर हे पहा, सर्व पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. अतिशय सुंदर रंग याला येतो आणि दिसायला अगदी सोनेरी हे साबुदाणा वडा दिसतात, खायला तर एकच नंबर लागतात. तर हे पहा, येथे छान असं मिक्स करून झालेलं आहे. आपल्याला ज्या आकाराचा साबुदाणा वडा लहान मोठा कसा हवा आहे त्यानुसार तयार करून घेतलेलं मिश्रण हातावर काढून घ्यायचं आणि दोन्ही बाजूने आपल्याला व्यवस्थित हाताच्या मध्यभागी या पद्धतीने हा वडा थापून घ्यायचा. अगदी झटपट तयार होतो. अर्धा सेकंद म्हटलं तरी हा मस्त असा झटपट तयार होतो. अगदी मोठेही नाही आणि लहानही नाही, तर मध्यम आकाराचे साबुदाणा वडा येथे तयार करून घेतले. आता वडा तयार होईपर्यंत येथे मी तेल तापायला ठेवलं होतं. तर तेल कसं गरम झालं आहे हे पाहण्यासाठी आपल्याला तेलामध्ये थोडंसं मिश्रण टाकून पाहायचं. हे पहा, अतिशय सुंदर असं लालसर याला रंग आलेला आहे आणि छान कडक असं झालेलं आहे. त्यानंतर आता तयार करून घेतलेला साबुदाणा वडा येथे आपल्याला तेलामध्ये सोडून द्यायचा आहे आणि एका बाजूवर छान असा सर्वप्रथम तळून घ्यायचा आहे. साबुदाणा वडा तळत असताना पलटी मारायची अजिबात घाई करायची नाही. एका बाजूवर सुंदर असा तळून झाल्यानंतर आपल्याला साबुदाणा वड्याला पलटी मारून घ्यायची आहे. तर हे पहा, या पद्धतीने आपण पलटी करून घेतला. अतिशय सुंदर असा दोन्ही बाजूवर तळून झाला. जे आपल्याला साबुदाणा वड्याला बुडबुडे दिसत होते ते कमी कमी होत आले आणि छान असा रंग सोनेरी असा आलेला आहे. तर हा आपण काढून बाजूला घेऊया आणि दुसरे वडे आपल्याला याच पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. तर दुसराही वडा आपण तेलामध्ये सोडून दिला. एका बाजूवर छान असा तळून द्यायचा. वरती आलेले बुडबुडे अगदी कमी झाल्यानंतरच याला पलटी मारून घ्यायची. तुम्ही पाहू शकता की दुसराही वडा अतिशय सुंदर असा रंगात आणि छान कडक होईपर्यंत मध्यम आचेवर आपण तळून घेतला. तर या पद्धतीने येथे आपले एवढ्या मिश्रणापासून 8 ते 10 वडे हमखास तयार होतात. तर येथे आपले 8 वडे छान असे तयार झालेले आहेत. तर गरमागरम हे वडे तुम्ही दह्याबरोबर अगदी मस्तपैकी सर्व करू शकता. तसंच शेंगदाणा चटणी जी उपवासाची तयार करतात त्याबरोबर सुद्धा सर्व करू शकता किंवा असे जरी खाल्ले तरी हे अतिशय सुंदर असे चवीला लागतात.
अगदी खमंग कडक कुरकुरीत साबुदाणा वडा नक्की करून पहा. तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन प्रेस करा. खा प्या, आनंदी रहा, एकमेकाची काळजी घ्या. धन्यवाद.